नमस्कार, मी सिद्धेश ताकवले आणि आपण पाहताय Jai Maharashtra. बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे अहमदाबाद विमान दुर्घटनेसंदर्भातली. अहमदाबाद विमान दुर्घटनेमध्ये एकूण दोनशे पासष्ट जणांचा मृत्यू झालाय. त्यातले दोनशे एक्केचाळीस विमानातले तर चोवीस जण रुग्णालय वसाहतीमधले होते. आता सध्या या अपघातस्थळी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा काही वेळापूर्वी भेट दिली, अपघातस्थळाची पाहणी सुद्धा केली. दोनशे एक्केचाळीस जण हे विमानातले होते तर चोवीस जण या रुग्णालय परिसरामधले होते. अपघातस्थळाची जी काही दृश्य होती, जी काही भयानक दृश्य होती ती आपण काही वेळापूर्वी जय महाराष्ट्राच्या स्क्रीनवरती पाहिलेली आहेत. अहमदाबाद विमानतळावरती आता जय महाराष्ट्राची टीम सुद्धा दाखल झालेली आहे. तिथे नेमकं काय काय वातावरण हे आपल्याला काही वेळातच समजेल. काय परिस्थिती आहे ही सुद्धा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. या विमानामध्ये एक जरा थोडीशी पार्श्वभूमी आपण या अपघाताची जाणून घेऊयात. अहमदाबादमध्ये या विमानाचा काल अपघात झाला. या अपघातामध्ये जवळपास दोनशे एक्केचाळीस प्रवाशांचा मृत्यू झालाय, तर चोवीस प्रवासी जे होते ते याच जिथे म्हणजे हा अपघात झाला या अपघातामधल्या ज्या ठिकाणी अपघात झाला त्या वसाहतीमधले जवळपास चोवीस जण होते. या चोवीस जणांमधले हे पूर्णपणे सर्वजण चोवीसच्या चोवीस जण मृत्युमुखी पडले. अजून सुद्धा अग्निशमन दल तिथे दाखल झालेला आहे. कुलिंग ऑपरेशन सध्या सुरू आहे. ही आपण थेट लाईव्ह दृश्य पाहतोय. अजूनही ज्या परिसरामध्ये, ज्या वसाहतीमध्ये हा अपघात झाला होता, जे जिथे हे विमान कोसळलं तिथे अजूनही अग्निशमन दलाकडून कुलिंग ऑपरेशन सुरू आहे. कारण या विमान हे विमान जेव्हा तिथे धडकलं, आदळलं, त्याच्यानंतर एक स्फोट झाला. हा स्फोट इतका भीषण होता की त्याची आग अजूनही शांत होत नाहीये. अजूनही धुराचे लोट पसरलेलेच आहेत. मात्र हेच हीच आग जी आहे ही शांत करण्यासाठी अजूनही अग्निशमन दलाचे प्रयत्न तिथे युद्ध पातळीवरती सुरू आहेत. एनडीआरएफचे एनडीआरएफचे जवान सुद्धा तिथे दाखल झालेले आहेत. ढिगाऱ्याखाली कोणी अडकलंय का, तिथे इमारतीमध्ये कोणी अडकून पडलंय का, याचा सुद्धा शोध आता प्रशासनाकडनं घेतला जातोय. हे टीव्ही स्क्रीनवरची जी दृश्य आहेत ही कालची दृश्य आहेत, जी जेव्हा हे विमान आदळलं तिथे त्या या विमानाचा भीषण असा मोठा स्फोट झाला आणि या स्फोटामध्ये जवळपास दोनशे पासष्ट जण या विमानातून जे प्रवासी करणार होते या दोनशे पासष्ट प्रवाशांचा मृत्यू या अपघातामध्ये झालेला आहे. त्यानंतर ज्या वसाहतीमध्ये हे विमान कोसळलेलं होतं तिथल्या चोवीस जणांचा सुद्धा या अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे. एअर इंडियाचं हे विमान होतं. या अपघातानंतर अनेक सवालही उपस्थित होत आहेत. या विमानाचा अपघात का झाला, विमानामध्ये काही त्रुटी होत्या का, जेव्हा ह्या विमानानं टेक ऑफ घेतलं तेव्हा याची चाचणी झाली नव्हती का? कारण आपसुकच जेव्हा विमान कोणतंही विमान
यात काही मराठी मंडळी आहेत. आपण कुठून पोहोचलात काल आणि काल ही दुर्घटना झाली त्यावेळेला किती क्षणामध्ये आपला रिस्पॉन्स होता?
आम्हाला अ, दीड वाजताच्या आसपास, दुपारी दीड वाजता एस सी आरमधून मेसेज मिळाला आणि पंधरा ते वीस मिनटात आमचं पूर्ण इथं ते अ, काही युनिट एस डी आर एफचे आम्ही इथं आलो.
तुम्ही ज्या वेळेला पोहोचलात तेव्हा तुम्हाला प्रत्यक्षात त्यावेळेला काय काय दिसलं सगळ्यात आधी?
एका तेव्हा आग सारखं होतं ना, गंभीर परिस्थिती होती तेव्हा.
किती किती एरिया साधारण आगीच्या बाधेत होता?
किती होतं?
लगभग अ, ह्या चा तीन तीन एक बिल्डिंग कंटिन्युअस ह्याच्यात ल अ, श- शंभर एक मीटर एवढा एरिया होता.
शंभर एक मीटरचा परिसर होता. तुम्ही काय पाहिलं काल?
हम्म?
आपने क्या देखा कल?
अरे वो तो हम आए थे ना तब पूरी ये बिल्डिंग है ना डॉक्टर की, ये पूरी ज- ज- जली हुई थी सब.
हां, पी जी डॉक्टरचं जे पी जी होतं ते डॉक्टरचा.
हाँ, डॉक्टरांचं हॉस्टेल,
तुम्ही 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 सांगत होतात की डॉक्टरचं पी जी हे सगळ्यात जास्त पेटलेलं दिसलं.
हे डॉक्टरांचे फॅमिलीवाले जो आहे ना, समोर बिल्डिंग दिसते ना, ते सर्व डॉक्टर फॅमिली आहे.
हां हां
बाजूला ते हॉस्टेल आहे डॉक्टरांचं,
बर.
तर ते पुरं हे झालेलं आहे.
तुम्ही कोणत्या कोणत्या स्तरावरची मदत सुरू केली तात्काळ त्या ठिकाणी? आधी काय केलं, नंतरच्या टप्प्यामध्ये काय काय घडवलं?
आम्ही सर सर्वात पहिला आलो तेव्हा फायरची टीम आगीला हे पा पाणी टाकत होती आणि त्या संगत आम्ही डेब्री सरकवून त्यात खालनं डेड बॉ मोस्टली आम्ही तर रेस्क्यूच्या हिशोबाने आलो, पण इथं डेड बॉडी काढायला लागली. एक नंतर एक पूर्ण नाहीतरी बारा पंधरा डेड बॉडीज आम्ही पहिला त्या साईडनी आणि नंतर पुढच्या साईडनी पुढच्या साईडनी जास्त डेब डेब्रीमधनं जास्त डेड बॉडी मिळाली.
कालची जी घटना घडली त्याच्यात असं सांगितलं जातं की विमानातलं इंधन जमिनीवर मोठ पडून ती आग सर्वाधिक पसरली. आग पसरत असताना अजून त्याच्यामध्ये काय काय होतं? म्हणजे घरं होती, झाडं होती, काय काय होतं, वाहनं होती?
झाडं झाडं होते ना, वाहनं जास्ती होते.
घरं तर इथं मोस्टली आहे नाही.
अच्छा. घरं तर आहेत त्याच्यात त्याच्यात इंधनमध्ये, त्याच्या घरात बी आग लागली होती.
घरं, वाहनं होती आणि झाडं होती, त्याच्यामुळे ती आग पसरली असं म्हणतात.
हो, ज- म्हणजे जास्त जसं जे ते ह्याच्या संगत अ, हे झालं, घर्षण झालं, ते पूर्ण फ्युलच्या कारणाने इथं जास्त जसं आपलं डॉक्टर पी जी आणि खालचं पार्किंग हे सगळं पेटलं आणि पार्किंगचे सगळे गाड्या पेटल्या तिथल्या तिथंच.
आता एक जवळपास आपण पाहिलं तर सर्वसाधारणपणे या संपूर्ण घटना स्थितीला एक दिवस होत आलाय. चोवीस तासात परिस्थिती पूर्वपदावर येते का का अजून आव्हान बाकी आहे?
अजून उशीर लागेल.
काय काय होईल?
अजून म्हणजे फॉरेन्सिक वगैरे, डी एन ए, जेवढे माणसं मेलीत त्यांचे डी एन ए वगैरे त्यांच्या रिलेटिव्ह संगत आणि त्यांची डेड बॉडी ज्या त्या माणसांना माघारी द्यायला आणि त्यांची अ, काही पुष्कळ डॉक्युमेंट्स वगैरे आहे. आम्हाला सांगितलं गेलं का अ, जे जे डॅ डॉक्युमेंट्स आहेत त्यांचे, कित्येकांचे पासबुक होते, अ, आपलं पासपोर्ट्स होते आणि इतर काही कागदं होते, तर त्यांना जर त्यांच्या रिलेटिव्हजला होऊ शकतं तर त्यांना ते माघारी मिळावं. त्यावरनं त्यांची अ, म्हणजे ओळख होऊ शकते का हे माणूस हे आहे, होतं नव्हतं त्याचं.
अ, या सगळ्या प्रक्रियेला अ, यानी अगर हम कहें कि जांच के लिए समय बहुत ज़्यादा लग सकता है, अ, इंसान की पहचान कराना और उसके रिलेटिव की पहचान कराना, उसका मिलान करना एक बड़ी जिम्मेदारी रहेगी. अ, या इस स्थिति में आपको क्या लगता है, अमूमन कितना समय लगेगा अ, अ, किसी भी रिलेटिव को उसके परिजनों के अवशेष प्राप्त करने में?
आज तो समय टाईम लागेल त्यांना, उशीर लागेल अजून, कारण का
ते सिव्हिलमध्ये पोस्टमॉर्टम होईल ना तिकडं. सिव्हिलमध्ये पोस्टमॉर्टम झाल्यानंतर मग ते नाही त्यांच्या डी एन ए टेस्ट केल्यानंतर सर्व.
आता सांगू नाही शकत समय त्यांच्या किती उशीर होता, त्याचा काय अजून प्रश्न नाही.
अ, तुमच्यासाठी काल अ, ही सगळी मदत ज्या वेळेला होत होती त्यावेळेला सगळ्यात जास्त अ, हृदयद्रावक, धक्कादायक अ, काय असेल परिस्थिती, काय पाहिलं तुम्ही आणि तुम्हाला स्वतःला धक्का बसला?
मला म्हणजे मी असं बाळ, लहान बाळा म्हणजे लगभग आ आठ दहा वर्षाचं मूल सारखं वाटलं. डे डेड बॉडीवरनं वय तर आम्ही हे नाही करू शकलो, जज नाही करू शकलो. पण लहान बाळाची बॉडी आहे तसं वाटलं, ते थोडंसं शॉकिंग होतं.
एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा तुम्ही इथे मांडलात आणि प्रेक्षकांना या निमित्तानं तो लक्षात आणून द्यायला हवा की ही सगळी मंडळी ही तात्काळ घटनास्थळी पोहोचली, त्यांनी तात्काळ मदत कार्य सुरूही केलं आणि त्या मदत कार्याच्या दरम्यान आत्ताच इथे नोंदवली गेलेली गोष्ट अशी आहे की अत्यंत सात ते आठ वर्षाचंच एखादं बालक हे मृतावस्थेमध्ये आढळून आलं. अ, ही घटना तुमच्यासारख्या माणसांना खरं तर अत्यंत हृदय पिळवटून टाकणारी असते, अ, पण त्यावेळेला तुम्हाला तुमचं कर्तव्य आधी आठवत असेल.
हो, ते आता जे करायचे ते लवकर, कारण का माइट बी पॉसिबल का एखादं जर माणूस मिळालं त्यातनं जिवंत, तर त्या हिशोबाने आम्हाला लवकरात लवकर काम करायला लागतं आणि त्या प्रकाराने आम्ही करत होतो, पण काही असं मिळालं नाही माणूस जिथं.
अपेक्षा हीच होती की लोक जिवंत राहावीत, वाचावीत.
हो, अशी अपेक्षा होती, पण तसलं काही झालं नाही.
आता काल आपण अ, ज्या वेळेला सगळी परिस्थिती पाहत होतो त्यावेळेला एक गोष्ट आपल्याला लक्षात आली की या संपूर्ण स्थितीमध्ये जी अ, पुढची परिस्थिती आता त्यांना हाताळायची असल्यानं अधिक अ, मुलाखत अ, क- करता येणं शक्य नसल्याचं म्हटलंय. पण एस डी आर एफची ही तीच टीम आहे जी कालच्या घटनाक्रमापासून आत्तापर्यंत सातत्यानं सक्रिय आहे आणि ही संपूर्ण एस डी आर एफची टीम ही घटनास्थळावर अविरत कार्यरत आहे. याच मंडळींनी कालपासून अ, आपत्कालीन सेवेमध्ये असलेल्या प्रत्येक घटनास्थळावर पोहोचत अ, मदत केलेली आहे. होत असलेल्या प्रत्येक अ, घटनेचं अ, घटनेमध्ये कशा पद्धतीनं मदत करता येईल तेही पाहिलेलं आहे आणि याचसाठी ही एस डी आर एफची टीम अ, अधिकाधिक घटनास्थळावर राहून परिस्थिती नियंत्रणात आणण्याच्यासाठी सक्रिय झालेली आहे. आत्तासुद्धा त्यांचं काम अद्यापही संपलेलं नाही आहे. आपल्या आसपासून ही सगळी माणसं जात आहेत, कारण आत्ताच्या घडीला एक अत्यंत शेवटच्या टप्प्यातली निर्णायक लढाई त्यांची सुरू आहे. अ, कॅमेरामन ललितच्या सह मेघाणीनगर अहमदाबादहून मी प्रसाद काथे, Jai Maharashtra News.
त्यामुळे आपण आता पाहतोय की या अपघात स्थळाची पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा पाहणी करतात. अधिकाऱ्यांकडून सुद्धा या अपघातासंदर्भातली माहिती आता पंतप्रधान जाणून घेत आहेत. नेमकं काय त्रुटी होत्या, काय विमानामध्ये कोणत्या पद्धतीचा बिघाड होता याचा सुद्धा याची सुद्धा माहिती आता पंतप्रधान नरेंद्र मोदी अधिकाऱ्यांकडून घेत आहेत. अपघात ज्या ठिकाणी झाला, ज्या इमारतीवरती हे विमान कोसळलं त्या इमारतीची सुद्धा नरेंद्र मोदी हे सध्या पाहणी करतात. अधिकाऱ्यांकडून या संदर्भातली माहिती सुद्धा ते जाणून घेत आहेत. आपण पाहतोय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत अनेक अधिकारी सुद्धा यावेळी तिथे हजर होते. त्यामुळे आपण पुन्हा एकदा अहमदाबादमध्ये जिथे हा अपघात घडला होता तिथे अपघात स्थळावरून आमचे वरिष्ठ सहकारी प्रसाद काथे सर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रसाद सर, आता सध्याची तिथली परिस्थिती काय आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या संदर्भातली पाहणी केल्यानंतर आता तिथून अधिकाऱ्यांकडून आता काय पद्धतीची माहिती मिळते या मदती संदर्भात?
जी सिद्धेश, मी आता या क्षणी दुर्घटना स्थळावरच आहे आणि माझ्या आजूबाजूच्या परिस्थितीला एका क्षणामध्ये आपण कॅमेराच्या माध्यमातून पाहू शकतो.
हम्म हो
इथे मोठ्या प्रमाणामध्ये माध्यमांची गर्दी आहे, कारण भारताच्या इतिहासातली एक अत्यंत मोठी अशी विमान दुर्घटना ही इथे घडली आहे.
हम्म हम्म
जवळपास तीन एकशे लोक एका क्षणामध्ये दुर्घटनेचा बळी ठरणं ही खूप मोठी आणि धक्कादायक परिस्थिती आहे. दरम्यान या ठिकाणी काही लोक बोलतायत, एकदा आपण ती प्रतिक्रिया आधी पटकन घेऊ आणि त्याच अनुषंगाने लक्षात घेऊ की इथे परिस्थिती कशा पद्धतीनं बदलत होती त्याचाही आपण विश्लेषण करूया. जी ताजी घटना माहिती येते ती पाहूयात.
એથી ડ્રાઈવર કોશિશ કરી કે આ બધી પબ્લિક મરી જશે, વીસ પચીસ હજાર માણસો દુર્ઘટના મોટી થવાની. પછી ડ્રાઈવર કોશિશ કરી તો આઈજી કંપનીમાં જે બિલ્ડિંગ હતી ડૉક્ટરોની, જે મેડિકલ છોકરો ભણતા ડૉક્ટરો અને પછી બીજે મેડિકલ જમવા માટે બેઠેલા હતા સિવિલથી આવીને, એ છોકરો જમવા બેઠા ને એકદમ દુર્ઘટના થઈ. સપને ખ્યાલ નથી કે આવું થશે. મારી આંખે મને મેં આંખે જોયું છે. મારા દીકરા આયુષ, પછી મારા રાકેશ, મારા કાકાનો છોકરો ભત્રીજો મેહુલ, રાહુલ, બધા છોકરો મરીને બોડી બધી કાઢી, ડૉક્ટરોના કાર્ય હાથ ભાગી, છોકરો હાથ બી ભાગી જાઓ. મેં બહુ કોશિશ કરી, રિક્ષાઓ બોલાવી, બધા ભેરા ફાયર બ્રિગેડને બોલાવી લીધા, એકસો આઠ બોલાવી લીધી, બોડીગાર્ડો બધા આવી ગયા, બધા છોકરો બચાવો બચાવો. મેં એટલું બધું મને ખુદને બહુ દુઃખ થયું. પણ છેલ્લે જ્યારે વિજયભાઈનું નામ આવ્યું ને એટલે કે મુખ્યભાઈ મુખ્યમંત્રી વિજયભાઈ છે, ઓ બાપરે બાપા વિજયભાઈ છે, ઓ જાત્રી છોકરો ડૉક્ટરો એટલા મરી જાય, વિજયભાઈ જે છોકરો જાત્રી જતા હતા.
अ, तर या परिस्थितीला अ, इथल्या स्थानिक अ, क- नगरसेवक कशा पद्धतीनं सामोऱ्या गेल्या ते सांगत होत्या. जे त्यांनी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं ते सांगताना सुद्धा त्यांचा कंठ दाटून आलेला आहे.
हो.
आणि अ, थोड्या वेळापूर्वी सिद्धेश आपली जी चर्चा सुरू होती त्या अनुषंगानं हेही आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे की या संपूर्ण स्थितीमध्ये आत्ता अ, जे अवशेष उरलेले आहेत त्या प्रत्येक अवशेषाची डी एन ए चाचणी करणं अत्यंत क्रमप्राप्त आहे आणि त्याचीच प्रक्रिया सध्या सुरू आहे.
हम्म, हम्म, हम्म.
बोला सिद्धेश.
अ, प्रसाद सर, पण आता काही वेळापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा या अपघात स्थळाची पाहणी केलेली आहे आणि पाहणी सुद्धा अजूनही त्यांची संपलेली नाही, ते सुरू आहे, परंतु अधिकाऱ्यांकडून सुद्धा ते माहिती घेतात. काय अधिकचे अपडेट्स आहेत या संदर्भातले?
अ, या आत्ताच्या घडीला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जो अहमदाबादचा दौरा सुरू केला तो सर्वप्रथम रुग्णालय, त्यानंतर घटनास्थळ आणि आता शासकीय बैठका अशा अ, टप्प्याटप्प्याने तो पुढे सरकतो आहे. अ, अहमदाबादच्या रस्त्यांवरून पंतप्रधान नरेंद्र मोदींना अ, पुढे पुढे सरकण्याच्यासाठी आवश्यक ते अ, मार्ग खुले करून दिलेले आहेत आणि आता शासकीय पातळीवरच्या चर्चेमध्ये काही ज्या महत्त्वाच्या मुद्द्यांना अ, स्पर्श केला जातोय त्यातला पहिला क्रमांकाचा मुद्दा असा आहे की दुर्घटनेची माहिती मिळाल्यानंतर मदत कार्य किती लवकर सुरू झालं, हा सगळ्यात पहिला टप्पा आहे. अ, याच्यानंतरचा दुसरा महत्त्वाचा टप्पा असा इथे लक्षात घेतला जातो आहे की अ, प्राप्त स्थितीमध्ये मदत कार्याच्या माध्यमातून अ, अधिकाधिक लोकांना वाचवण्याच्यासाठी किती प्रयत्न झाले.
हम्म. हम्म. हो, खरंय.
आणि अ, तिसरा टप्पा ह्याच्यामध्ये महत्त्वाचा आहे तो म्हणजे अर्थातच चौकशीचा, अ, अ, त्याचे विविध इतर टप्पेही आपल्या हातापर्यंत येत जातील.
हम्म.
जी.
पण प्रसाद सर, काही वेळापूर्वी जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा अहमदाबाद विमानतळावरती दाखल झाले, त्यांनी त्या, त्या, त्यांमध्येच काही वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत एक बैठकही घेतली. या बैठकीसंदर्भातले काय अपडेट्स आहेत, त्यांनी काय सूचना केल्यात?
अ, पंतप्रधान नरेंद्र मोदींची जी बैठक अ, वरिष्ठ स्तरावर झाली त्या वरिष्ठ स्तरावरात अ, स्तरावरच्या बैठकीतला पहिला मुद्दा तर निश्चितच आढाव्याचा होता, ज्याची मी थोड्याच वेळापूर्वी आपल्याबरोबर चर्चा केली. पण त्या बैठकीमध्ये ही सूचना निश्चित देण्यात आलेली आहे की क्रमांक एक, मृतांची ओळख पटल्याच्या नंतर जे अवशेष संबंधितांचे असतील ते त्यांच्या हाती तातडीनं पोहोचले पाहिजेत आणि अंत्यसंस्काराच्या दृष्टीनं कोणत्याही प्रकारे अडचणी येता कामा नयेत, कारण हे अत्यंत भावनिक मुद्दा आहे आणि या स्थितीमध्ये अंत्यसंस्कारात कुठल्याही प्रकारे कोणतीही सरकारी अडचण निर्माण होणं हे, अ, भविष्य काळामध्ये जिस निश्चित नव्या रोषाला कारण ठरू शकतं.
हम्म. हो, खरंय. हम्म.
हा पहिला मुद्दा आहे जो अतिशय स्पष्टपणे सांगण्यात आलेला आहे. अ, याच्या पलीकडे जाऊन दुसरा मुद्दा जो आहे तो म्हणजे कागदपत्रांच्या पूर्ततेचा आहे.
स्थानिक पातळीवर आपण ज्या वेळेला पालिका स्तरावरची कारवाई पाहतो तेव्हा बऱ्याचदा अपघातात निधन पावलेल्या व्यक्तीची बरीचशी महत्त्वाची कागदपत्र ही अशा दुर्घटनांमध्ये तर खास करून त्याच्याबरोबर नष्ट झालेली असतात.
हम्म. हो. हम्म.
आता इथे विमान दुर्घटना झाली आहे आणि या विमान दुर्घटनेमध्ये बऱ्याच जणांचे पासपोर्ट, आधार, पॅन हे सगळं नष्ट झालेलं असू शकतं. परिणामी त्या संबंधित माणसाच्या बाबतीतली कागदपत्र गोळा करणं आणि ती उपस्थित करून पुढे वारसा हक्क साबित करणं हे एक मोठं आव्हान आहे.
हम्म.
त्या अनुषंगाने नियमांमध्ये शिथिलता असावी.
हम्म.
आवश्यक ती कागदपत्र जर समजा वारसाच्याकडून मिळण्यात काही अडचणी येत असतील तर त्याला पर्याय उपलब्ध करावा, ही एक महत्त्वाची सूचना या अनुषंगानं देण्यात आलेली आहे. आणि त्यातला तिसरा महत्त्वाचा मुद्दाही आपल्याला सांगायला हवा. पण दरम्यानच्या काळात इथे जो एक विषय गदारोळाचा घडतोय त्या बाबतीत मी एकदा पटकन माझ्या कॅमेरामॅनला सांगेन की इथे जे घडतंय तेही आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवू पाहतोय, त्याच्याही प्रयत्नात आहोतच. सातत्यानं इथे जळलेला परिसर असल्यानं एक एक दुर्गंध पसरलेला आहे. तो दुर्गंध हा निश्चितच प्रेतांच्या जळण्याचा आहे आणि इतकंच नाही तर या संपूर्ण दुर्गंधाच्यामुळे इथे एक अत्यंत गूढ आणि गंभीर अशा स्वरूपाचं वातावरण सध्या दिसतं आहे.
हम्म.
एस डी आर एफची ही टीम घटनास्थळी जाऊन अंतिम स्वरूपातले कामकाजाचे भाग पूर्ण करताना आपल्याला दिसते आहे.
हो. हो.
आणि ज्या विषयाची चर्चा आपण सिद्धेश करतोय त्या विषयाला आणखीन पुढे नेत असताना जो तिसरा टप्पा महत्त्वाचा नरेंद्र मोदी यांच्याकडून पंतप्रधान पदाच्या वर स्थानापन्न असताना दिलेल्या कामाच्या निमित्तानं आहे, तोही लक्षात घ्यायला हवा की या संपूर्ण स्थितीत कशा पद्धतीनं या सगळ्या व्यक्तींच्या दुःखावर फुंकर घालता येईल, शासकीय कामकाजाच्या दृष्टीनं त्या बाबतीत काही महत्त्वाचे निर्णय भविष्यात घेतले जाऊ शकतात का, याचाही आढावा होतो आहे.
हो. हम्म. हां. हम्म. खरंय. पण प्रसाद सर, आपण जर बघितलं तर कालची ही जी दुर्घटना होती ती संपूर्ण देशावरती शोककळा पसरवणारी होती. याच दुर्घटनेमध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचा सुद्धा या अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांच्या कुटुंबियांची सुद्धा पंतप्रधान भेट घेणार आहेत. ते एकंदरीत नेमके कधी त्यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेणार आहे, काय अधिकचे अपडेट्स आहेत का या संदर्भात?
कह नहीं सकता कि ऐसा सीन हुआ था यहाँ पे। मेरा घर यहाँ से पीछे ही है, करीब सौ मीटर की दूरी पे मेरा घर है। मेरे घर पे, मेरे घर के जो बड़े बड़े पेड़ थे वहाँ वहाँ पे टायर्स एरोप्लेन के अड़े थे, टायर्स एरो।
जी सिद्धेश, इथे थोडासा गदारोळ आहे त्याच्यामुळे मध्ये मध्ये आपला संपर्क बाधित होतोय.
हो
काही स्थानिक स्तरावरची लोक आपल्या वेदना व्यक्त करतायत, त्याही आपण आपल्या माध्यमातून पोहोचवायचा प्रयत्न करतोय.
हो हो हो.
तुम्ही एकदा परत प्रश्न विचारलात तर आपण अधिक संवादात राहू शकू.
प्रसाद सर, मी माझा प्रश्न असा होता की कालची जी दुर्घटना झाली, अहमदाबाद विमान दुर्घटना, ही संपूर्ण देशावरती शोककळा पसरवणारी दुर्घटना होती.
जी
मात्र याच दुर्घटनेमध्ये अनेकांच्या मृत्यू मृत्यूमध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचा सुद्धा समावेश होता. त्यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट पंतप्रधान नरेंद्र मोदी कधी घेतील आणि नेमके काय अधिकचे अपडेट्स आहेत या संदर्भातले?
जी अ, यातला जो तपशील आत्ता आपल्या हाती आहे तो असा आहे की त्यांची मुलगी मुळात लंडनहून यायची आहे.
हो.
अ, स्वाभाविकरित्या ती अ, अहमदाबादला पोहोचल्याच्या अ, नंतर पंतप्रधानांशी संवाद संपर्क स्थापित होईल. अ, रुपाणींच्या घरी आता या व्यतिरिक्त कोणी नाही आहे. अ, त्यांच्या मुलाचंही कार अपघातामध्ये निधन झालं होतं, पत्नीचं काही दिवसांपूर्वी काही काळापूर्वी निधन झालेलं आहे. अ, अशा स्थितीमध्ये अ, त्यांचे जे कोणी असतील त्यापैकी प्रमुख ही त्यांची मुलगी आहे आणि अ, ती लंडनहून निघाली आहे असं समजतंय. अ, तिच्या प्रवासाच्या अनुषंगाने जो तपशील उपलब्ध होईल त्याप्रमाणे निश्चितच त्यांचंही सांत्वन होईलच. पण मुळात हा जो मुद्दा तुम्ही उपस्थित केला त्यात अ, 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 स्थानिक भारतीय जनता पार्टीच्यासाठी अ, विजय रुपाणींचं असं अकस्मात जाणं, अपघाती जाणं हे निश्चित धक्का देऊन गेलेलं आहे.
नक्कीच प्रसाद सर, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा आणि तुम्ही सुद्धा फील्डवर असताना सर थोडीशी काळजी घ्या. तुम्ही जोडलेले राहा, आणखी काही बातम्यांचे अपडेट्स तुमच्याकडून घे- घ्यायचे आहेत. हे आपण थेट लाईव्ह दृश्य पाहतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आता याच विमान दुर्घटनेच्या अपघातस्थळाची पाहणी करतायत. अधिकारी सुद्धा त्यांच्यासोबत उपस्थित आहेत. पोलीसही या मोदींच्या या पाहणी दौऱ्यामध्ये ते सध्या उपस्थित आहेत. अधिकाऱ्यांना सुद्धा पंतप्रधान काही सूचना करतायत, त्यांच्याकडून सुद्धा काही माहिती जाणून घेतायत. हा विमान अपघात कसा घडला याची सुद्धा पंतप्रधान आता माहिती घेतायत. काही त्रुटी होत्या का या अपघातासंदर्भात? या अपघातानंतर नेमके किती जण जखमी झाले त्या जखमींची सुद्धा विचारपूस आता पंतप्रधान नरेंद्र मोदी करतायत, माहिती जाणून घेतायत. तसंच या परिसरामध्ये आणखी कुठल्या प्रकारची जीवितहानी झालेली आहे का याच्या संदर्भात सुद्धा पंतप्रधान आपल्याला माहिती घेताना या ठिकाणी दिसतात. पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबत अनेक पदाधिकारी, अनेक कार्यकर्ते आणि अनेक अधिकारी सुद्धा आता या संदर्भ पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबत या पाहणी दौऱ्यामध्ये उपस्थित आहेत. अधिकाऱ्यांकडून आता विमानतळावरती सुद्धा पंतप्रधानांनी बैठक घेतली. या बैठकीमध्ये अधिकाऱ्यांना सुद्धा पंतप्रधानांनी सूचना दिलेल्या आहेत. जखमींवरती आता उपचार सुद्धा रुग्णालयामध्ये सुरू आहेत. मृतांच्या कुटुंबियांचं सुद्धा सांत्वन या ठिकाणी केलं जात आहे.